अनेकजण रविवारी सुट्टी असते म्हणून या दिवशी केस कापतात, तर अनेकजण शनिवारी केस कापू नये असं म्हणतात. परंतु ज्योतिषशास्त्रात असे 5 वार दिलेले आहेत, ज्या दिवशी केस कापल्यास आपल्या वाट्याला दारिद्र्य येऊ शकतं. उज्जैनचे ज्योतिषी रवी शुक्ला यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली आहे.
या 5 दिवशी चुकूनही कापू नये केस. ज्योतिषांनी दिलेल्या माहितीनुसार आई वडिलांनी कधीच सोमवारी केस कापू नये, नाहीतर याचा त्रास त्यांच्या मुलांना सहन करावा लागू शकतो. मंगळवार हा मारुतीरायाला समर्पित असतो, त्यामुळे या दिवशी कोणीही केस कापणं अशुभ मानलं जातं. असं म्हणतात की या दिवशी केस कापल्याने आयुष्य कमी होतं. गुरुवार हा सर्वात पवित्र दिवस मानला जात असला तरी या दिवशी केस कापल्यानं कुंडलीतील गुरुग्रह कमकुवत होतो आणि आपल्याला अडचणींचा सामना करावा लागू शकतो.
शनिदेवांना न्यायदेवता म्हणतात, त्यामुळे त्यांच्या शनिवारी चुकूनही केस कापू नये, नाहीतर शनिदेव नाराज झाल्यास आपल्याला कधीच केला नसेल अशा आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. शिवाय आरोग्यही बिघडू शकतं. रविवारी जरी सार्वजनिक सुट्टी असली तरी या दिवशी केस कापणं शुभ मानलं जात नाही, कारण या दिवशी केस कापल्याने व्यक्तीचा आत्मविश्वास खालावतो, प्रगतीचे रस्ते बंद होतात आणि आरोग्यही बिघडू शकतं. केस कापावे तरी कधी? बुधवार हा बाप्पाला प्रिय वार असतो. या दिवशी केलेलं प्रत्येक काम शुभ मानलं जातं. या दिवशी केलेल्या कामातून धनलाभ होतोच, शिवाय यशही आपल्या वाट्याला येतं. तर शुक्रवार हा लक्ष्मी देवीला प्रिय वार मानला जातो. या दिवशी केस कापणं अत्यंत शुभ मानतात. असं म्हणतात की या वारी केस कापल्याने सौंदर्य आपल्या वाट्याला येतं, शिवाय आयुष्य सुख, शांती, समृद्धीने संपन्न होतं.